शेजारचा मराठवाडा इथं कमी पाऊस पडतो, पण विदर्भामध्ये खूप जास्त पाऊस पडतो. मराठवाड्याच्या तुलनेत कितीतरी जास्त पाऊस पडतो. हे असं का होतं? नमस्कार, भवतालच्या लहरी हवा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी Abhijeet Ghorpade. आपण या सिरीजच्या माध्यमातून पाऊस, मान्सून, हवामानाच्या विविध संकल्पना या साध्या सोप्या पण रंजक पद्धतीनं घेऊन येत असतो. त्याचबरोबर तुमच्या मनातले हवामानाबद्दलचे अनेक प्रश्न, त्याची उत्तरंसुद्धा या सिरीजमधून मिळतात. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मान्सूनच्या दोन शाखांसंदर्भात. तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की मान्सूनच्या दोन शाखा असतात. एकच मान्सून आहे, पण त्याच्या दोन शाखा कशा? ही विभागणी कोणी केली? ह्या नेमक्या शाखा कोणत्या आहेत, त्या का असतात, हे समजून घेतलं की आपल्याला त्याच्या मागचा विज्ञान आणि इंटरेस्टिंग गोष्टी अनेक समजतील. म्हणूनच या शाखांसंदर्भात आपल्याकडे जो मान्सून येतो पावसाळ्याच्या काळादरम्यान, तो या दिशेने येतो. याला नैऋत्य दिशा म्हणतात किंवा याला दक्षिण पश्चिम अर्थात साऊथ वेस्ट मान्सून असंही म्हणतात. या मान्सूनचा बहुतांश प्रवास जो होतो तो हा हिंदी महासागरावरून होतो. आणि हा प्रवास किती अंतर मान्सून कापून येतो, तर या मादागास्करपासून त्याचा प्रवास साधारण सुरू होतो आणि तो भारतापर्यंत, केरळपर्यंत पोहोचायला जवळजवळ साडेचार हजार किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून तो भारताच्या उंबरठ्यावर उंबरठ्यावर पोहोचलेला असतो. आता हा संपूर्ण प्रवास करताना त्याची मान्सून हा एकच असतो, पण भारतामध्ये येत असताना त्याची दोन शाखांमध्ये विभागणी होते. का बरं अशी विभागणी होते? त्याला कारणीभूत आहे आपली ही दक्षिण भारताची भौगोलिक रचना. हे जर पाहिलं तर दक्षिण भारत जो आहे हा दोन समुद्रांनी वेढलेला आहे. एकीकडं अरेबियन सी आणि दुसरीकडं बे ऑफ बेंगॉल, आणि त्याच्याच अनुषंगाने या मान्सूनच्या दोन शाखा पडतात. एक अरेबियन सी ब्रँच, दुसरी बे ऑफ बेंगाल ब्रँच. या ज्या शाखा आहेत या वेगवेगळ्या भागांना पाऊस देतात. अरेबियन सी बद्दल बघितलं तर ही मुख्यतः पश्चिम किनाऱ्यावरनं येणारी ब्रँच आहे. म्हणजे केरळ असेल, कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम किनाऱ्याच्या राज्यांना आणि त्यांच्या अंतर्गत भागाला पाऊस देणारी ही ब्रँच. तशीच जर बे ऑफ बेंगॉलची ब्रँच पाहिली तर ती ईशान्य भारतापासून तिचा प्रवास सुरू होतो. पूर्व किनारा आहे भारताचा, त्याचबरोबर मध्य भारत आहे. हिमालयाच्या पायथ्याने ती पुढे सरकत सरकत ती पुढे जात असते आणि विस्तृत प्रदेशाला हा मोठा पाऊस देते. आता ह्या ज्या ब्रँचेस आहेत याचा महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक इंटरेस्टिंग फॅक्ट, इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला पाहायला मिळते, ती आपण बघूयात. एकतर महाराष्ट्रामध्ये अरेबियन सीच्या ब्रँचचा जास्त पाऊस पडतो. अर्थातच ती किनारी प्रदेशातून येत असल्यामुळं कोकणाला सर्वात जास्त पाऊस, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये तुलनेनं कमी पाऊस, मराठवाड्यात तर आणखीनच कमी पाऊस मराठवाड्यामध्ये. या जर आपण प्रमाणात बघितलं तर विदर्भामध्ये खूपच कमी पाऊस पडायला पाहिजे, पण असं होत नाही. शेजारचा मराठवाडा इथं कमी पाऊस पडतो, पण विदर्भामध्ये खूप जास्त पाऊस पडतो. मराठवाड्याच्या तुलनेत कितीतरी जास्त पाऊस पडतो. हे असं का होतं? याचा संबंध मॉन्सूनच्या दोन शाखांशी आहे. या सगळ्या भागाला अरेबियन सी ब्रँचचा पाऊस मिळतो, विदर्भाला हा पण पाऊस थोडासा मिळतो, पण मुख्यतः ही जी बे ऑफ बेंगॉलची ब्रांच आहे त्याचा सुद्धा पाऊस मिळतो. त्यामुळं विदर्भामध्ये पाऊस जास्त असतो. शेजारचा मराठवाडा कोरडा असतो, पण विदर्भामध्ये पाऊस पडतो, कारण या दोन शाखांचा परिणाम. आता आपण भारताच्या पातळीवर बघितलं तर एक इंटरेस्टिंग फॅक्ट बघायला मिळते, इंटरेस्टिंग गोष्ट बघायला मिळते. या ज्या दोन शाखा आहेत त्या दिल्लीपर्यंत साधारण एकाच वेळेस पोहोचतात. म्हणजे ही जी अरेबियन सी ब्रांच आहे हिचा असा प्रवास होतो आणि अरेबियन बे ऑफ बेंगॉलच्या ब्रांचचा हा प्रवास होतो. या दोन्ही साधारण दिल्लीला पोहोचण्याचा यांचा काळ आहे हा एकसारखाच आहे. कधी ही ब्रांच आधी पोहोचते तर कधी ती. त्यामुळं जर आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघितलं तर जणू त्यांची स्पर्धाच असते दिल्लीला पोहोचण्याची. सत्तावीस जून ही दिल्लीला पोहोचण्याची तारीख, कधी बे ऑफ बेंगॉलची ब्रांच पुढे सरकते तर कधी अरेबियन सीची ब्रांच पुढे जात असते. असा हा इंटरेस्टिंग प्रवास होत असतो. या दोन शाखा यांची विभागणी आपण अशा पद्धतीने करत असलो तरीसुद्धा मूळ मॉन्सून त्याचा फोर्स हा एकच आहे. या भौगोलिक परिस्थितीमुळं ही आपण विभागणी करतो. त्यांचा एकमेकांशी असलेला संबंध हा घट्ट आहेच आहे. तो कसा पाहायला मिळतो तर जेव्हा एक ब्रँच सक्रिय असते तेव्हा दुसरी ब्रँच सक्रिय होण्याची शक्यता असते. विशेषतः बंगालच्या उपसागरामधली जी शाखा आहे ती जेव्हा ही जी शाखा ही जेव्हा सक्रिय असते तेव्हा आपल्याकडे या किनारपट्टीवर कोकणापासून ते खाली केरळ किनारपट्टीवर पाऊस जास्त पडण्याची शक्यता असते आणि तो पडतो सुद्धा. हा जो त्यांच्यामधला जो घट्ट संबंध आहे तो त्यांची विभागणी दोन ब्रँचमध्ये टेक्निकली जरी केली तरी सुद्धा तो दूर जात नाही, तो घट्ट संबंध आहे तो आहेच आहे. अशा या मान्सूनच्या दोन शाखा आणि त्यांच्यामध्ये असलेला हा असलेलं हे इंटरेस्टिंग पद्धतीचं नातं. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विज्ञान, हवामान, मान्सून, पाऊस याच्याबद्दलच्या इंटरेस्टिंग गोष्टी सांगत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा.